नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <clears throat> समाज एक शाळा. माणूस एक समाजप्रिय प्राणी आहे. समाजातल्या अनेक घटकांचा तो सदस्य असतो. लहान मूल घरात वाढतं, त्याला थोडाही बाहेरचा वारा लागत नाही. त्याला आपल्या देखरेखीत जपलं जातं. थोडं चालतं फिरतं झालं की त्याचा कुटुंबाशी संबंध येतो. कुटुंबात आई वडील, काका काकू, आजी आजोबा, सख्खी भावंड, चुलत भावंड यांच्याशी संबंध येतो. त्यानंतर मामा मामी, आत्या मावशी अशी एक एक जवळची आणि दूरची नातेवाईक मिळून या परिवाराशी संबंध येतो. आई वडिलांच्या छत्राखाली त्याच्या सगळ्यांशी संबंध येतो, पण मूल सुरक्षित असतं. पहिल्यांदा घराबाहेर म्हणजे शाळेत त्याचा प्रवास होत प्र प्रवेश होतो आणि मग हळूहळू समाजात मिसळत समाजाचा एक तो भाग होतो. <clears throat> सुरुवात सहज होते, पण जेव्हा त्याला भान यायला लागतं तेव्हा हळूहळू समाज कळायला लागतो. समाज ही जगण्याची मोठी शाळा आहे. अनेक व्यक्ती मिळून समाज होतो. त्यामुळे समाजाला अनेक गुणदोष चिकटलेले असतात, जसे चांगले तसे वाईट. यात चांगल्या आणि वाईटाची सरमिसळ अशी झालेली असते की समाज समजणं सोपं नसतं. समाजाला अनेक स्वभाव असतात. रागीट, तापट, शांत, आळशी, समंजस कितीतरी. यातून आपल्या स्वभावाशी जुळणारी, आपल्या प्रकृतीशी जुळणारी व्यक्ती आपली वाटते. समाजाला धर्म असतो, समाजाला शिस्त असते, समाजाला आवड निवड असते. समाजाला ओळखल्याशिवाय आपण समाजाचे होत नाही. <clears throat> समाज जाती धर्मात विभागलेला असतो. सहजपणे हे वेगळे गट असतात. आपण आपल्या गटात सामील होतो, पण समाजात अनेक गट असतात. जाती धर्माव्यतिरिक्तही नोकर नोकर वर्ग, कामकरी वर्ग कामकरी वर्ग, शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, बुद्धिजीवी वर्ग, पुरोहित वर्ग. आपणही कुठल्या तरी एका गटात असतो. समाजात स्पर्धा असते. प्रत्येकाला त्याला सामोरं जावं लागतं. स्पर्धेत कुणाला यश मिळतं, कुणाला अपयश. समाजाला संघर्ष समाजातला संघर्ष अविरत चालत असतो. यशाची एक वाट मिळाली नाही तर दुसरी वाट शोधावी लागते.
समाजातल्या रूढी परंपरा पाळाव्या लागतात. सुशिक्षित आणि अशिक्षित समाज किंवा सनातनी आणि पुरोगामी समाजाच्या समाजाची विचारांची विभागणी होते. सनातनी समाज रूढी परंपराचं काटेकोर पालन करतो, तर पुरोगामी समाज जुन्या रूढी सुधारून त्याचं पालन करतो. क्वचित काही रूढी झुगारूनही देतो. त्यातून सुधारलेले लोक मागासलेल्या लोकांना सुधारण्याचा प्रयत्न करू लागले तर ते लोक सनातनवाद्यांना बिघडवित आहेत असे बोलून धर्म बुडवे असा उल्लेख करतात. <clears throat> जन्माने धर्म मिळतो. धर्माबद्दल प्रत्येकाला अभिमान असतो. धर्माचं पालन झालंच पाहिजे. फक्त त्यातल्या वाईट चालीरीती बदलाव्यात इतकाच फरक अपेक्षित असतो. त्यावरूनही संघर्ष होतो. ज्या समाजात बदल करायला स्त्रिया तयार होत नाही तो समाज बदलत नाही. म्हणून समाजसुधारकांना निकराचा संघर्ष करावा लागतो. बदल घडायची प्रक्रिया खूप हळूहळू होते. अनेक संशोधकांना धर्माविरुद्ध संशोधन आहे म्हणून ते अमान्य करून अनेक संशोधकांना प्राण गमवावे लागलेले आहेत. चांगला समाज घडवण्यासाठी अनेकांचे प्रयत्न असतात. कुठल्या ना कुठल्या कृतीने आपण समाजाशी बांधील असतो. समाजाच्या गरजा भागविण्यासाठी आपलंही योगदान असतं. आपण आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काम करून त्या कामाचा मोबदला घेतो. अशा प्रकारे अनेक जण अनेक प्रकारची कामं करून समाजाच्या अनेक गरजा भागवत असतात. समाजाला नवीन नवीन गरजा उत्पन्न होतात तेव्हा समाजाची सामूहिक मागणी असते. या मागण्या सरकारकडून हव्या असतात. सरकार म्हणजे समाजावरचं शासन. लोकसंख्या वाढत असल्यामुळे गरजाही वाढतात, सोयीसुविधा कमी पडतात. मग कोणी नोकऱ्या द्या, कोणी पगार वाढवा, कोणी आरक्षण द्या अशा मागण्या घेऊन आंदोलन करतात, मोर्चे काढतात, बहिष्कार टाकतात, उपोषण करतात. समाज जर एकत्रित आणि ठाम असेल तर मागण्या पुऱ्या होतात किंवा वर्षोनिवर्ष सरकार दरबारी खितपत पडतात. ज्या समाजात आपण घडतो त्या समाजाचं आपण देणं लागतो. म्हणून कृतज्ञ होऊन समाजसेवा करणं हा मार्ग या निमित्ताने आचरला जातो.